नमस्कार सर्वांना, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आता बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी छोटे छोटे कपडे घेतले आहेत आणि तेही एकसारखेच कट करून घेतले आहेत. त्याचं एकदा माप सांगते तुम्हाला, नंतर सांगते त्याचं काय करायचं ते. मी हे कपडे एवढे छोटे मी घरी ब्लाऊज शिवले होते, त्या ब्लाउजातला कपडा थोडा उरला होता उरला होता म्हणजे अखंड कपडा नव्हता, छोटे छोटे भाग उरले होते. त्या भागातून मी हे असे कट करून घेतले आहे, कारण ब्लाऊज शिवल्यानंतर मोठा कपडा अजिबात उरत नाही, एवढा छोटे छोटेच उरू शकतात. त्याचा आपण इथं वापर करणार आहे. बघू शकता माप तुम्ही साडेतीन इंच आणि अडीच इंच, म्हणजे साडेतीन बाय अडीच हा असं मी माप घेतला आहे. एकदम पण स्क्वेअर नाही, आयताकृती घ्यायचं कट करून, तुम्ही स्क्वेअरमध्ये घेऊ शकता. आता ते असं एकामेकावरती ठेवून बघा, शिलाई मारून घ्यायची, म्हणजे कसं जोडून घ्यायचं ते असं पूर्ण जोडून घ्यायचं. मला हे पूर्ण भाग कट करायला सुद्धा टाईम लागलाय आणि शिवायला सुद्धा टाईम लागलाय, पण तुमच्यासोबत मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते. दोरा कट न करता तुम्ही जर असं शिलाई मारून घेत असाल तर खूप लवकर होते बघा, कारण प्रत्येक वेळ दोरा कट करायचा खूप टाईम लागतो. हे असं जॉईन करून घ्यायचं, तो एकदा कपडा ठेवून मग तो त्याच्यावरती तो दुसरा ठेवायचा. या प्रकारे पूर्ण कपडे मी जॉईन करून घेतले. फक्त इथं मी दोन कलरचा उपयोग करत आहे. त्यानंतर हे कट करून घ्यायचं आणि मग ते अजून दोन दोन असं जोडून पूर्ण जॉईन करून घ्यायचं. अपोजिट कलर आला पाहिजे बघा, आपण बघत शिवायचं ते. आता काय करायचं म्हणजे याच्यापासून आपण pillow cover बनवणार आहेत, म्हणजे उशीची कवर, होममेड उशी कवर म्हणू शकता तुम्ही. एकदम म्हणजे छोट्या छोट्या कपड्यापासून मी असं तयार केलं होतं. हे असं पूर्ण जोडून घेतलं बघा, अगोदर छोटे छोटे जोडून घेतले, नंतर त्याच्या दोन भाग जोडले, नंतर असं मोठं तयार करून घेतलं बघा. तेही इथं मी जोडून घेत आहे, कारण तुम्ही शिवत असताना समजतं की आपण किती भाग जोडले हे असं. त्यानंतर बघू शकता मी पूर्ण जोडून झाल्यानंतर त्याच्या साईडला एक रेड कलरची पट्टी जोडून घेतली, म्हणजे कपडाच जोडून घेतला आहे तसा, आणि त्याच्या खाली एक ब्लाऊज पीस लावला आहे मी, जेणेकरून त्याच्या आतमधले सिलाई वगैरे दिसू नये म्हणून.
आता इथं मी उशीचा वरचा एक भाग मी तयार केलेला आहे, म्हणजे उशी कवरचा. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दिसत आहे. हे आत बाजून मी असा कपडा लावलेला आहे. टाकाऊपासून टिकाऊ मैत्रिणींनो बनवले आहे आणि याला खूप टाईम लागलेला आहे मला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, कारण असे व्हिडिओ बनवायला खूप टाईम लागतो. आणि मी दुसरा एक माझ्याकडं रेड कलरचाच क कपडा होता तो घेतला, त्याच्यावरती असं ठेवून घेतलं बघा. त्याच्या पाठीमागच्या साईडला म्हणजे मी दोन भाग करून घेतले होते, एक साईज मोठा आणि एक छोटा, कारण जेवढा होता तेवढाच माझ्याकडं कपडा त्याचे मी तिथं ॲडजस्ट केला आहे. आता ही अशी शिलाई मारून घ्यायची आणि मग परतून घ्यायचं. मी तिथं कपडा जोडून पण घेतला आहे, बघू शकता तुम्ही, कारण माझ्याकडे थोडासा कपडा कमी पडत होता त्यासाठी मी थोडासा जोडला आहे तिथं. ब्लाऊज शिवल्यानंतर मैत्रिणींनो एकदम थोडेसे कपडे उरतात, जास्त अजिबात उरत नाही, कारण मी शिवते ब्लाऊज त्यामुळे मला माहिती आहे की थोडासा कपडा उरतो. आणि बऱ्याच मैत्रिणींनी घरी ब्लाऊज शिवत असतील त्यांनाही माहीत असेल की दुसऱ्या चुडीदार वगैरे असेल त्याच्यातले थोडे तरी कपडे उरू शकतात, पण ब्लाऊजमधला अजिबात कपडा उरत नाही. पण मी हा आज pillow cover शिवत आहे, हे ब्लाऊजच्याच कपड्यांचा वापर करून शिवत आहे, म्हणजे छोटे छोट्या कपड्यांचा वापर करून. बघू शकता तुम्ही या प्रकारे मी शिवून घेतली pillow cover. घरच्या घरी तुम्ही अशी pillow cover बनवू शकता बघा. आता इथं मी मेजरमेंट नाही सांगत, कारण लहान मोठ्या उशी ह्या लहान मोठ्या असतात. तुमच्याकडे जर जुनी उशी असते त्याचं तुम्ही मेजरमेंट घेऊन बनवू शकता. आता हे पूर्ण उशी कवर शिवून झालेली आहे, परतून घेतली, पाहू शकता कशा प्रकारे दिसत आहे बघू शकता. कारण मैत्रिणींनो मला एवढं शिवायला खूप टाईम लागला आहे, कारण छोटे छोटे कपडे कट करून घेतले मी अगोदर एकसारख्या मापाने, परत ते कपडे जोडून घेतले आणि नंतर मग अशी उशी तयार केली. त्यामुळे मला वाटतं की दोन तासच्या वरती तरी मला हा हे असं शिवायला टाईम लागलेला आहे. एवढ्या मेहनतीनं मी शिवला आहे तर मी उशी पण घरीच तयार करते म्हटलं, आणि उशीसुद्धा मी घरी तयार केलेले आहे. पाहू शकता तुम्ही, शिलाई केल्यानंतर जे छोटे छोटे कतरण उरतंय त्यापासून मी उशी बनवत आहे. जर जास्त मोठे असेल तर तुम्ही हे असे कट करू शकता, कारण असे कट केल्याने उशी एकदम छान होते. जास्त मोठे कपडे घातल्याने ती घट्ट होते, हे असे लहान घातल्याने छान होते बघा. मी जेव्हा म्हणजे शिलाई करत असताना जे थोडे थोडे उरलेले कपडे असे एकदम ठेवले होते बघा, या अशा प्रकारे. आता याचा आपण उशी तयार करूया. म्हणजे उशीची कवर पण सुद्धा घरी केली तयार आणि उशी पण घरीच तयार केली. पाहू शकता तुम्ही. हे असं पूर्ण कतरण मी म्हणजे कपडे शिवताना थोडे थोडे उरले जातं, मी टाकत नाही, हे असं ठेवतो आणि मग याचा वापर उशी करायला करू शकतो बघा. आता इथं मी असं एक कपडा शिवून घेतला होता, म्हणजे अगोदर शिवून ठेवलाच होता हो, माझ्याकडं कतरणसुद्धा कमी होते म्हणून. मग आता कतरणसुद्धा जास्त झाले म्हणून मी उशीसुद्धा बनवायला घेतली. आता याच्यामध्ये पूर्ण ते हे असं भरून घ्यायचं बघा. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, याला कुठलं मेजरमेंट नाही, काही नाही बघा मैत्रिणींनो. जे घरात वेस्ट असते त्याच्यापासून आपण बनवू शकतो. म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ ही वस्तू घरच्या घरी तयार केली बघा. घरी कपडे शिवत असलेल्या मैत्रिणींना हे माहीत असणार की किती थोडे छोटे छोटे कपडे उरतात. आता हे मी शिलाई मशीनवरती एका साईडनं शिवून सुद्धा घेतलं ते भरल्यानंतर, आणि यामध्ये आता कवरमध्ये ते घालून घेऊया. बघा कशी दिसते कवर. होममेड उशी किंवा तुम्ही होममेड उशी आणि उशीची कवरसुद्धा म्हणू शकता. या प्रकारे दिसत आहे बघा. आपला आता इथं उशी तयार झालेली आहे. कारण आपण शिलाई केल्यानंतर ते कतरण उरतंय मग फेकून देतो, तर मी भरपूर दिवस झाले ते तसंच ठेवत होतो. फायनली आज उशी तयार झालेली आहे आणि मी घरच्या घरी कवरसुद्धा आणि उशीसुद्धा तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोचेल. आता बघू शकता तुम्ही, याचा उपयोग तुम्ही तुमच्या घरी सोफा सेट असेल किंवा बेड असेल त्याच्यावरती ठेवू शकता. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू म्हणू शकता. Thank you मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.